meen राशी तुम्ही नक्कीच रडणार. आयुष्यात येणारे पाच गुप्त बदल, शेवटचा बदल तुम्हाला रडवून टाकेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. meen रास ही राशीचक्रातील शेवटची रास असून ती म्हणजे समाप्ती आणि नवे आरंभ यांचं प्रतीक आहे. या राशीवर नेहमीच एक गूढ, भावनिक आणि आध्यात्मिक रंग चढलेला दिसतो. meen राशीचे लोक जन्मताच स्वप्नाळू, करुणामय, दयाळू आणि अतिशय संवेदनशील असतात. जगातला प्रत्येक भाव, प्रत्येक वेदना ते स्वतःच्या हृदयात खोलवर अनुभवतात. यांच्या जीवनात घडणारे बदल कधी अचानक येतात तर कधी हळूहळू. पण एक गोष्ट मात्र कायम राहते, प्रत्येक बदल त्यांना रडवून टाकतो, आतून हादरवून सोडतो. कारण meen राशीचं मन म्हणजे महासागर, वरून शांत दिसणारा पण आत खोलवर प्रचंड लाटा दडवून ठेवलेला. त्यांच्या जीवनातले काही गुप्त बदल असे असतात की ते बदल त्यांच्या नियतीत ठरवून ठेवलेले वाटतात. कधी प्रेमभंग, कधी पैशांचा तुटवडा, कधी कुटुंबातून होणारा विश्वासघात, हे सगळं त्यांच्या हृदयावर खोल जखमा करून जातं. पण त्याचवेळी ह्याच बदलांतून त्यांची आत्मा अधिक मजबूत, अधिक आध्यात्मिक आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवणारी बनते. आज आपण meen राशीच्या आयुष्यातील असेच पाच गुप्त बदल पाहणार आहोत. त्यातील पहिले चार बदल जरी धक्कादायक असले तरी पाचवा बदल इतका खोलवर परिणाम करतो की तो तुम्हाला नक्कीच डोळ्यात पाणी आणून टाकेल. एक. प्रेमातला विश्वासघात, हृदयाची पहिली जखम. meen रास प्रेमाशिवाय जगूच शकत नाही. त्यांचं जगणं म्हणजे प्रेम, माया आणि नात्यांभोवती फिरणारं असतं. पण नियतीचा खेळ असा असतो की ज्या व्यक्तीवर ते जीवापाड विश्वास ठेवतात त्याच्याकडूनच त्यांना सर्वात मोठा धक्का बसतो. प्रेमात फसवणूक, धोका, गैरसमज किंवा एकतर्फी नातं या सगळ्या गोष्टी त्यांचं मन पहिल्यांदाच तोडून टाकतात. हा बदल त्यांना शिकवतो की सर्वजण तुमच्यासारखे निष्ठावान नसतात, पण ही शिकवण त्यांना अश्रूंमधूनच मिळते. दोन. पैसाचा अचानक तुटवडा, स्वप्नांचा ढासळलेला किल्ला. meen राशी दानशूर असतात. त्यांना मिळालेलं सुख, पैसा, संपत्ती इतरांबरोबर वाटण्याची हौस असते. पण याच उदारतेमुळे अनेकदा पैसा हातातून निसटतो. जीवनात एखाद्या टप्प्यावर जेव्हा ते मोठं घर, व्यवसाय, कारकीर्द याचं स्वप्न रंगवत असतात, तेव्हा अचानक पैशांचा तुटवडा निर्माण होतो. काही जण कर्जात अडकतात, काहींची नोकरी जाते, काहींचा व्यवसाय बुडतं. या बदलामुळे meen राशीचा मन ढासळतं, पण याच संकटातून ते पैशाचा खरा अर्थ समजावून घेतात. तो कायमचा नाही, फक्त साधन आहे.
तीन. कुटुंबातून होणारा धक्का, जवळचेच दूर जातात. meen राशीला वाटतं की घरच्यांचा आधार आयुष्यभर साथ देईल, पण नियती कधीकधी वेगळाच खेळ खेळते. घरातील एखाद्या व्यक्तीचा गैरसमज, तंटा किंवा विश्वासघात meen राशीच्या आत्म्याला हादरवून टाकतो. कधी वारसा हक्काच्या वादातून, कधी भावंडांमधील तणावातून, कधी पालकांकडून न मिळालेल्या समजुतीमुळे ही वेदना निर्माण होते. हा बदल सर्वात जास्त वेदनादायक असतो, कारण परके जर दुखावतात तर सहन होतं, पण आपलेच जर दगा देतात तर आत्म्याला खोलवर वेदना होते. चार. अध्यात्माकडे झुकणं, दुःखातून मिळालेली देवाची भेट. प्रेमभंग, आर्थिक संकट, कौटुंबिक धक्का या सगळ्यांतून meen राशीची आत्मा पूर्णपणे थकून जाते. पण याच क्षणी त्यांच्या आयुष्यात येतो एक गुप्त बदल, अध्यात्माकडे झुकणं. ते ध्यान, मंत्रजप, साधना, पूजा अर्चा, देवभक्ती याकडे आकर्षित होतात. आयुष्याच्या खऱ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना देवाजवळ आणि स्वतःच्या अंतर्मनात सापडतात. हा बदल त्यांच्या वेदना कमी करतो आणि त्यांना एक वेगळं आत्मिक बळ व समाधान देतो. पाच. जवळच्या व्यक्तीचं गमावणं, अश्रूंनी भरलेला अंतिम धक्का. meen राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि गुप्त बदल म्हणजे जवळच्या व्यक्तीचं अचानक गमावणं. ते असो जोडीदार, पालक, मित्र किंवा कोणी अतिशय प्रिय व्यक्ती. या व्यक्तीच्या जाण्याने meen राशीचा आत्मा पूर्णपणे कोसळून जातो. त्या क्षणी त्यांना जाणवतं की आयुष्य काही क्षणांचं आहे आणि जे खरं आपलं आहे ते फक्त आठवणीत आणि अश्रूंमध्येच राहतं. हा बदल इतका हृदयद्रावक असतो की त्यातून बाहेर पडण्यासाठी meen राशीला खूप वेळ लागतो. पण शेवटी हाच बदल त्यांना देवावर, आत्म्याच्या अमरत्वावर आणि आध्यात्मिक सत्यावर विश्वास ठेवायला भाग पाडतो. अंतिम विचार. हे पाच गुप्त बदल meen राशीच्या जीवनात कधी ना कधी घडतातच. प्रत्येक बदल त्यांना रडवतो, पण प्रत्येक वेळी ते एक नवं धडा शिकतात. त्यांची आत्मा तुटते, पुन्हा जोडली जाते आणि हळूहळू ते एका अत्यंत आध्यात्मिक गूढ व्यक्तिमत्वात परिवर्तित होतात. शुभ उपाय. meen राशीवर येणारे बदल हे अनेकदा भावनिक आणि मानसिक धक्के देणारे असतात, पण योग्य उपाय केल्यास या बदलांचा त्रास कमी होतो आणि आत्म्याला शांती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम. एक. मंत्रजप व ध्यान. meen राशीच्या लोकांनी रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. हा मंत्र त्यांच्या अंतर्मनातील अस्थिरता कमी करतो आणि त्यांना अध्यात्माशी जोडतो. ध्यानाची सवय लावल्यास त्यांना आलेले धक्के पचवणे आणि मन शांत ठेवणे सोपे जाते. दोन. दान आणि सेवा. ही रास दानशूर असली तरी नियोजन न केल्यामुळे नुकसान भोगते. म्हणून meen राशीने दर गुरुवारी गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान किंवा शिक्षणासाठी मदत करावी. दान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि गुरुग्रह प्रसन्न होतो. तीन. जलतत्वाशी नाते.
meen राशी ही जलतत्वाची रास असल्यामुळे पाण्याशी तिचं गूढ नातं आहे. शक्य असल्यास नदी, समुद्र किंवा तलावाजवळ वेळ घालवावा. दर सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करावा. यामुळे मनातील तणाव दूर होतो आणि आत्म्याला नवीन ऊर्जा मिळते. चार. पितरांना श्रद्धांजली. meen राशीच्या आयुष्यातला सर्वात मोठा धक्का म्हणजे प्रिय व्यक्तीचं गमावणं. त्यामुळे या राशीच्या लोकांनी आपल्या पितरांना नियमित तर्पण, पिंडदान किंवा कमीत कमी एखाद्या झाडाला पाणी घालून त्यांच्यासाठी प्रार्थना करावी. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि meen राशीवरचे संकट कमी होते. पाच. गुरुग्रहाची उपासना. meen राशीचा स्वामीग्रह गुरु बृहस्पती आहे. त्यामुळे गुरुवारी उपवास ठेवणे, पिवळे वस्त्र परिधान करणे, पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करणे आणि विष्णू लक्ष्मीची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. गुरु प्रसन्न राहिला त्यास जीवनातील अनेक अडचणी आपोआप दूर होतात. सहा. भावनिक शुद्धी. meen राशीला जास्त त्रास होतो त्यांच्या संवेदनशील मनामुळे. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी आपले भाव व्यक्त करायला शिकावे. डायरी लिहिणे, गाणी ऐकणे, प्रार्थना करणे किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीशी संवाद साधणे यामुळे त्यांच्या मनातील दडपण हलकं होतं. हे उपाय जरी साधे वाटले तरी meen राशीच्या व्यक्तींसाठी ते अत्यंत प्रभावी ठरतात, कारण या राशीला बाहेरून मिळणाऱ्या धक्क्यापेक्षा आतल्या आत्मिक शांततेची अधिक गरज असते. हे उपाय केल्याने त्यांच्या जीवनातील गुप्त बदलांचा आघात कमी होतो आणि ते नशिबाच्या प्रवाहाशी जुळवून घेऊन अधिक आध्यात्मिक, संयमी आणि शांत जीवन जगू शकतात. meen राशीचं आयुष्य म्हणजे एक भावनिक प्रवास आहे. प्रत्येक बदल हा फक्त एक प्रसंग नसतो, तर तो त्यांच्या आत्म्याला आकार देणारा, त्यांना अधिक परिपक्व बनवणारा एक टप्पा असतो. पहिला बदल त्यांना शिकवतो की प्रेम हे शाश्वत नाही, त्यामागे वास्तव लपलेलं आहे. दुसरा बदल त्यांना दाखवतो की पैसा हा सुखाचं साधन आहे, पण जीवनाचा आधार नाही. तिसरा बदल शिकवतो की कधीकधी आपलेच परके होतात आणि हेच नात्यांचं कठोर सत्य आहे. चौथा बदल त्यांना अध्यात्माची ओढ देतो, जिथे त्यांना खरा आधार सापडतो. आणि शेवटचा सर्वात वेदनादायक बदल त्यांना दाखवतो की जीवन हे क्षणभंगूर आहे, पण आत्मा आणि प्रेमाची आठवण कायम असते. या पाच गुप्त बदलांमधून meen राशीला समजतं की प्रत्येक वेदना म्हणजे देवाने दिलेली एक परीक्षा आहे. रडणे, तुटणे, पडणे हे त्यांच्या नियतीत असतं, पण त्यातूनच त्यांचं खऱ्या अर्थाने पुनर्जन्म होत असतं. शेवटी meen राशीचे लोक आयुष्यभर अश्रू ढाळतात, पण हेच अश्रू त्यांना जगातल्या सर्वात दयाळू, संवेदनशील आणि आध्यात्मिक आत्मा बनवतात. जे लोक त्यांना तोडतात त्यांच्याच जखमांवर मलम लावणारी ही रास आहे. त्यामुळे meen राशीचा प्रवास जरी वेदनांनी भरलेला असला तरी तोच प्रवास त्यांना देवाजवळ नेणारा आणि आत्मशांती देणारा ठरतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.